शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीयार, दिव्याला पाहून नमस्कार. दियाचे तेल कापसाची वात, दिवा राहो दिनरात. दिव्याला लावला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. नमस्कार. मी मुक्ताबाई, संत ज्ञानेश्वरांची छोटी बहीण. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई मधली छोटी मुक्ती आहे मुक्ताई. आज मी तुम्हाला माझी आणि ज्ञानादादाची गोष्ट सांगते. दुपारी ज्ञानेदादा भिक्षा मागायला गेले आणि एका घरासमोर थांबून म्हणाले की ओम भिक्षां देही, ओम भिक्षां देही. असं म्हणून ज्ञानेदादा असं म्हणून एक कर्मठ माणूस आवाज ऐकून सारखा दरवाजा बंद केले आणि ज्ञानेश्वर पुढे निघाले. मग एक कर्मठ माणूस बाहेर आला आणि म्हणाला की ये पोरा, संन्यासाचा पोरे होय तू, भिक्षा पाहिजे का तुला, ये. असं म्हणून पिठावरची मातीच टाकली आणि भाकरीवरची शेणाच्या कवऱ्या. असं पाहून ज्ञानेदादा सरळ घरी निघून आला. मग आणि तिथंच आपली चोळी ठेवून कपाटाच्या दरवाजा थार बंद गेले आणि तिथंच बसले. तोपर्यंत मुक्ताताई आपल्या भावांसाठी पानं वारू लागली आणि मुक्ताबाई म्हणाली की अरे ज्ञानेदादा कुठे, त्याला भूक नाही म्हणे. सोपानाने उत्तर दिलं. मग काय झालं, मुक्ताबाईंनी म्हणाली की कसं काय, मग मी साधा त्याला बोलून आणते म्हणे. मग असं असं म्हणून त्यांनी झोळी पाडली. अरे, याच्यात माती आणि याच्यात शेणाच्या कवऱ्या, असं पाहून कोणी हे केलं असेल, कोणी दुष्टाने केलं असेल. ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अरे तू ज्ञाना, तू समाजाला ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा आहेस, असं म्हणून अरे लोक वाईट वाटले तर आपण का बरं रुसून बसायचं, असं म्हणाले. ताटी ताटी उघडा ज्ञानेश्वरा, माझ्यावरती दया करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, असं म्हणून ज्ञानेदादानी पटकन उठून दरवाजा उघडून छोटी मुक्ताताईला उचलून म्हणाले की आज तुम्हाला छान समजवलं. असा तिने मुक्ताताईने आपल्या ज्ञानेदादाला समजवलं. कृष्ण रामकृष्ण हरी. धन्यवाद.